स्वामी समर्थ. तर इथं बघू शकताय तुम्ही 4:45 झाले. उठताना इकडे तिकडे 15 मिनटं होतात. तर आता इथं बघू शकताय माझं किचन कसं क्लीन आहे, स्वच्छ आहे. मी रात्री झोपताना सगळं स्वच्छ क्लीन करून झोपते, म्हणजे सकाळी बघताना आपल्याला एकदम फ्रेश वाटतं. तर आता इथे मी फ्रेश होऊन आले. पहिला उठलं की आधी स्वामींचं नाव घ्यायचं, मग फ्रेश होऊन आले. आता फ्रेश झालं की पहिला कोमट पाणी. सुरुवातीला कोमट पाणी प्यायला नको होतं, पण एकदा सवय झाली ना तर ते रोज प्यावंसंच वाटतं आणि पिलेलं आपल्या शरीराला फार उपयुक्त असतं. तर रोज उठल्या उठल्या अगोदर मी कोमट पाणी पितेच पिते. असं शांत एका ठिकाणी बसून एक एक घोट करून पिते, एकदम असं प्यायचं नाही गटागटा. तर आता मी दरवाजा उघडून दरवाजात अगोदर झाडू मारून घेणार आहे. बाहेर झाडू मारून पाणी मारून रांगोळी काढल्याशिवाय दिवसाची सुरुवात ही कोणत्या स्त्रीची होत नाही. हा तिचा प्रत्येक स्त्रीचा दिनक्रम हा असा ठरलेलाच असतो असं मला वाटतं. जवळजवळ सगळ्यांचा हा दिनक्रम असाच असतो. तर अगोदर झाडू मारून स्वच्छ करून घेणार आहे. तर मुलं खेळतात, मुलांच्या गाड्या सगळं भरलेलं आहे. तर अगोदर झाडू मारून घेते. आणि सकाळी मुलं लवकर उठत नाहीत, त्यामुळं सकाळची कामं व्यवस्थित आणि लवकर होतात आणि बरं वाटतं. सकाळी लवकर उठण्याचा एक खूप मोठा फायदा आहे. कामं पटापट आणि लवकर होतात आणि सकाळी उठल्याबरोबर कामं करायला एकदम फ्रेश वाटतं. जसं दिवसभर वाटत नाही तसं सकाळी एकदम फ्रेश छान वाटतं. मी तर एकदम फास्ट करते कारण खूप मोठा व्हिडिओ होतो आहे, म्हणून स्पीड जेव्हा वाढवलं आहे, कारण बघणारे कंटाळतील, त्यामुळे मी थोडंसं स्पीड वाढवलं आहे. असं एवढ्या स्पीडनं मी काम नाही करत. तर आता इथं बघा गाड्या कशा मुलांच्या किती आहेत. इथं खेळतात, त्यामुळं हे रोज क्लीन करावंच लागतं. अंगणात पाणी वगैरे मारून घ्यावंच लागतं. आता इथं माझं झाडू मारून झालं आहे. आता मी पाणी मारून घेणार आहे. पाणी मारून रांगोळी काढली की कसं फ्रेश वाटतं, एकदम मन प्रसन्न होतं. सकाळ सकाळी अशी कामं करायला खूप छान वाटतं. तर आता मी तर सगळीकडं पाणी मारून स्वच्छ करून घेते. सगळं कसं एकदम चकाचक होतं सकाळी पाणी मारून रांगोळी काढलं की छान वाटतं, एकदम भारी वाटतं.
तर आता इथं मी रांगोळी काढते, पाणी मारून झाले. तर बघू शकताय मी कशी छान सुंदर अशी रांगोळी काढली. तर आता रांगोळी काढून झाले. आता पहिलं काम आतून झाडू मारून घेणे. रात्री सगळं झाडून काढलेलं असतंच, पण म्हणतात ना सकाळी पण लवकर उठल्यावर पहिला झाडू मारावं, हात फिरे तिथे लक्ष्मी वसते असं म्हणतात. त्यामुळे उठल्या उठल्या सगळं अगोदर झाडून घेते. आतल्या रूममध्ये झोपले त्यामुळे मी तिथं नाही मारून घेऊ शकत, किचनमधून फक्त मारून घेते आणि ते उठल्यानंतर मग बाकीचं झाडून काढते. आता झाडून झाले की मी आता पहिला फ्रेश होऊन आले, आंघोळ वगैरे करून आले. आता आंघोळ झाली की पहिला मिस्टरांचा डबा असतो, त्यामुळे स्वयंपाक करावा लागतो. तर इथं मी मसूर घेतले, अख्खा मसूर करणार आहे टिफिनला, त्याची पण रेसिपी दाखवते. इथं मी अख्खा मसूर करण्यासाठी मसुरा धुवून घेतले 2-3 वेळा स्वच्छ, आणि आता त्याच्यासाठी शिट्ट्या करून घेणार आहे 2 ते 3. आणि तोपर्यंत मी चहा करणार आहे. उठल्या उठल्या अगोदर चहा पिल्याशिवाय कामाची सुरुवातच होत नाही, त्यामुळं अगोदर चहा घेणार आहे.
आता इथं माझा चहा झालेला आहे, आता चहा घेणार. तर आता माझा चहा घेऊन झाला आहे आणि मी चपातीचं पीठ पण भिजवून ठेवले. तोपर्यंत देवपूजा बघा करून घेतली मी. मी देवपूजेचा व्हिडिओ शूट केला नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होणार, त्यामुळे मग ते व्हिडिओ शूट केला नाही. तर बघा माझी देवपूजा कशी झाली सांगा. सकाळी सकाळी देवपूजा करायला खूप छान वाटतं, मन प्रसन्न होतं सकाळ सकाळी देवपूजा केली की. त्यामुळे पहिला मी देवपूजा करून घेते, मग टिफिन करायला घेते, कारण मुलं उठायच्या अगोदर सगळी कामं आवरायची असतात. एकदा मुलं उठली की मग त्यांच्या मागे पळायला लागतं. तसं मुलगी लहान असल्यामुळं तिच्याकडे लक्ष द्यायला लागतं, त्यामुळं ती उठायच्या अगोदरच सगळी कामं मला करून घ्यावी लागतात. कारण मिस्टर ऑफिसला जातात, सासरे पण बाहेर त्यांच्या कामासाठी जातात, त्यामुळं मला मुलांच्याकडे लक्ष द्यावंच लागतं. Ranveerकडे लक्ष द्यायला लागत नाही, तो शाळेला जातो, पण मुलगी लहान असल्यामुळं तिच्याकडं खूप लक्ष द्यायला लागतं. त्यामुळं सकाळी लवकर कामं आवरून घेतली की तो एक खूप फार मोठा फायदा होतो. त्यामुळे मी ती उठायच्या अगोदर सगळी कामं आवरून घेते. रोजचंच माझं हे असं रुटीन असतं, कारण मुलं लहान असले की खूप त्रास होतो, त्यांच्याकडे लक्ष द्यायला लागतं. त्यामुळं सकाळी लवकर आवरलेलं एक फार छान असतं, आपल्याला पण दिवसभर मोकळा मिळतो. कारण सकाळी जेवढे लवकर कामं होतात तशी दिवसभर होत नाहीत. आता मी इथं कांदा टोमॅटो चिरून घेते अख्खा मसूरसाठी, आणि अख्खा मसूर करणार आहे मी आता. ह्याची रेसिपी कशी वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि नक्की सगळ्यांनी ट्राय करा आणि ट्राय करून मग मला कमेंट करून सांगा कशी झाली ती. तर आता मी इथं टोमॅटो चिरून घेते. ह्या चॉपरनं खूप अशी मदत होते. सगळ्यांच्या घरी आता असेल हा चॉपर असं मला वाटतं, कारण यामुळं फार लवकर आपलं काम होतं. खूप उपयोगी असा हा चॉपर आहे, सगळ्यांनी घ्यावा असं मला वाटतं. तर आता मी मसूर करणार आहे आणि नंतर चपाती वगैरे करणार आहे. तर यानं बघा किती फास्ट होतं काम, लगेच 2 मिनटात असं बारीक होतं. तर आता मी कढई ठेवली आहे, तर कढईमध्ये थोडंसं तेल घालते. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये कांदा घालायचा. कांदा चांगला भाजून घ्यायचा. कांदा लवकर भाजण्यासाठी यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे कांदा लगेच भाजतो. आता मी इथं मीठ घालते आपल्या चवीनुसार. मीठ घातलं की कांदा लगेच भाजतो बघा. कांदा थोडासा मीडियम फ्लेमवर आला की यामध्ये टोमॅटो घालायचा बारीक चिरलेला.
यामध्ये आता आपल्याला गरम मसाला घालायचा आहे, थोडीशी हळद घालायची आणि छान मसाला भाजून घ्यायचा आहे. आणि यानंतर आता मी इथे लाल तिखट घातले. आपली जी गावाकडची चटणी असते ती मी इथे घातली. आपल्या चवीनुसार आपल्याला जसं तिखट हवं असेल तसं आपण कमी जास्त प्रमाणात घालू शकताय. आणि थोडंसं नकळत अर्धी वाटी इथं पाणी घालायचं, म्हणजे मसाला चांगला मिक्स होतो. आणि आता इथं मी उकडून घेतलेली मसुरा घालते. आपल्याला जशी मसुरा शिजवायची असेल त्या ह्यानं आपण शिट्ट्या करून घ्यायच्या. एखाद्याला जास्त शिजलेली आवडते, एखाद्याला कमी शिजलेली आवडते. इथं आता सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे ती म्हणजे कस्तुरी मेथी. याच्यात कस्तुरी मेथी घातल्याशिवाय ह्याला जी पाहिजे तशी टेस्ट येत नाही. बघा करून नक्की. सगळ्यात शेवट मी आता इथे कस्तुरी मेथी घातली आणि झाकण ठेवून 10 मिनटं शिजवून घेतली. बघू शकताय कशी छान दिसते. तर आता इथं माझे अख्खा मसूर करून झाले. तर आता मी इकडं करते यांना नाश्ता. तर नाश्त्यासाठी यांना रात्रीचा जो उरलेला भात होता तो फोडणी टाकून दे म्हटले, म्हणून मी इथं आता तो भात फोडणी टाकत आहे. त्यामध्ये जिरं, कढीपत्ता, कांदा, टोमॅटो घातले फोडणीसाठी. यामध्ये आता हळद आणि थोडंसं मीठ टाकते. आपल्याला जर हवं असेल तर आपण हिरवी मिरची घालू शकतो किंवा तिखट घालू शकतो. तर इथं मी तिखट घातले आणि इथं हा भात असा छान परतून घेणार आहे. आणि थोडासा गरम मसाला घालायचा आणि वरून कोथिंबीर घालायची. खूप छान असा भात होतो, वेस्ट पण जात नाही आणि आपला नाश्ता पण होतो. त्यामुळं मी हेच करते आणि खातात आमच्या घरी, त्यामुळं चालतं. तर आता मी इकडे चपात्या करून घेणार आहे पहिला. आता सगळी कामं माझी जवळजवळ होत आली आहेत. आता चपात्या झाल्या की टिफिन द्यायचा, मग माझी बाकीची जी कामं असतील ते मी करते. आता मिस्टर उठलेले आहेत, त्यांचा आवरेपर्यंत मी इकडे चपात्या करून घेते. नाश्ता पण त्यांचा रेडी करून ठेवला आहे मी. तर चपात्यांचं पीठ चांगलं भिजायला लागतं तरच चपाती व्यवस्थित होते. लगेच मळ्या मळ्या लगेच करायला घेतलं की चपाती आपली व्यवस्थित होत नाही. इथं बघू शकताय माझ्या चपात्या कशा फुगलेत. आणि चपात्यांचं पीठ मळायला पण चांगलं लागतं, तसंच ते भिजायला पण लागतं. त्याशिवाय आपली चपाती मऊ लुसलुशीत होत नाही. इथं माझ्या चपात्या बघू शकताय तुम्ही. मी फास्ट फास्ट व्हिडिओ स्पीड वाढवले कारण बघणाऱ्याला पण कंटाळायला नको, व्हिडिओ मोठा होणार, त्यामुळे मी याचं स्पीड थोडं वाढवले.
तर आता मी त्या चपात्या करते. चपात्या झाल्या की मग माझी बाकीची कामं. एकदा मिस्टर गेले की मग आपलं काम चालू. माझे मिस्टर 7:30ला तरी जातात. तर आता इथं बघू शकताय चपाती कशी झाली छान. तर आता चपात्या करून झालेत, मिस्टर गेलेत, आता आपली कामं चालू. तर इथं आता मी मशीन लावून घेते. तिथं भांडी दिसत असतील तुम्हाला, कारण भांड्याला आमच्या इथं बाई आहे, ती नंतर येते, 1-1.5 वाजता येते ती. त्यामुळे मग मी अशी भरून ठेवते. आता मशीन लावणार आहे. मशीन होईपर्यंत बाकीची कामं करायची. आता मशीन होईपर्यंत मी सगळीकडं झाडू मारून घेणार आहे, जे हॉलमध्ये ते राहिलेलं आहे तिथं. इथं बेडवरती Ranveer झोपला आहे. त्याची स्कूल 10:30ला गाडी येते, त्यामुळे मी नाही लवकर उठवत त्याला, 9ला उठवते. तोपर्यंत माझी सगळी कामं आवरतात. मुलं उठायच्या अगोदर कामं आवरली की व्यवस्थित सगळं रुटीन होतं. तर आता मी इथं पहिला झाडू मारून घेते. घरात अगोदर सकाळ सकाळी झाडू मारावा प्रत्येकानं असं मला वाटतं. उठल्याबरोबर इथे झोपलेलं असतात सासरे, त्यामुळे मला थोडासा वेळ होतो, नाहीतर मग सकाळी आंघोळीच्या अगोदर सगळीकडे झाडू मारून होतो. मग ते उठल्यावर मी इकडचं झाडू मारून घेते, पण 8च्या अगोदर होतं माझं सगळं. हे रोजचं ठरलेलं रुटीन आहे माझं. तर इथे आता झाडू मारून झाला की लगेच मी फरशी वगैरे पुसून घेणार आहे. फरशी पण लागलंच लगेच पुसून घेतली की बरं होतं, सगळंच एकदम व्यवस्थित नीट कामं होतात आपली. आणि मुलं लहान असली, खेळणारे असली, त्यामुळे सगळं व्यवस्थित स्वच्छ ठेवायलाच लागतं, कारण मुलं काय पण खाली वगैरे पडलेलं तोंडात घालतात, त्यामुळे सगळं क्लीन करायलाच लागतं, सगळं स्वच्छ ठेवायलाच लागतं. सकाळ सकाळी ही कामं मग होतात लगेच पटापटा आणि फ्रेश वाटतं. मग एकदा रणवीरला उठवलं की मग त्याच्यामागे स्कूलचं हे ते आवरा हे चालू होतं, कारण अजून तो लहान असल्यामुळं त्याचं सगळं मलाच करायला लागतं. तो स्वतः स्वतः अजून एवढं वळण त्याला होत नाही अजून, छोटा असल्यामुळं, त्यामुळं सगळं त्याचं आवरायला लागतं. आत्ता तो ज्युनियर KGला आहे, त्यामुळं त्याचं आवरायला लागतं. त्याची गाडी येते 10:30ला, मग 9 वाजता त्याला उठवून मग त्याचा आंघोळ, टिफिन वगैरे, त्याला जेवायला ते घालणं हे चालू असतं. मग तोपर्यंत श्रीषा पण उठते आमची.
तर आता मी माझं मी स्वतः सगळं रेडी होऊन आले आणि आता सगळ्यात शेवट हे राहिलेलं आहे, ते कट्टा वगैरे क्लीन करायचं राहिलं की आता झालं सगळं काम. मी ते आता गॅस वगैरे स्वच्छ करत आहे. मला कापडानं पुसण्यापेक्षा धुणं फार छान वाटतं, कारण स्वच्छ पण होतं आणि दिसायला पण एकदम चकचकीत दिसतं. कापडानं पुसलेलं एवढं चकचकीत दिसत नाही, पण घासलेलं एकदम स्वच्छ चकचकीत दिसतं. त्यामुळं मला घासायलाच छान वाटतं, लगेच होतं पण आणि दिसायला पण छान होतं, दिसतं. इथे मी काळजी घेते, मी बर्नरमध्ये नाही पाणी जाऊ देत, कारण बर्नरमध्ये पाणी घेतलं की गॅस खराब होतो, त्या पेटत नाही सरळ, त्यामुळे मी तिथं पाणी घालवत नाही. एकदम काळजीपूर्वक गॅस धुते, अजिबात पाणी जाऊ देत नाही. धुतला की कसं दिसायला पण एकदम छान वाटतं, फ्रेश वाटतं, क्लीन होतं एकदम स्वच्छ असं आणि फास्टमध्ये होतं. तसं कपडानं पुसलं की एवढं स्वच्छ एवढं क्लीन दिसत नाही, त्यामुळं मी धुणंच प्रिपेअर करते. मला धुवायलाच आवडतं, त्यामुळं मी आता इथं गॅस वगैरे धुवून घेतला आहे. आता बर्नर वगैरे स्वच्छ धुवून ठेवणार आहे. आता सगळी कामं माझी जवळजवळ आवरलेली आहेत, बघू शकताय तुम्ही. आता मिस्टर वगैरे सगळे गेलेले आहेत, सासरे पण त्यांची कामावरून ते पण गेलेत. तर आता माझी कामं, आता Ranveerला उठवते आणि मग त्याच्या मागे त्याची कामं चालू. मग दिवसभर श्रीषा आणि मी, आम्ही दोघी, आमचा वेळ कसा जातो ते कळतच नाही. पण ती मुलगी माझी काही त्रास देत नाही, ती छान आहे, त्यामुळं असतं काहीतरी आपलं चालू दोघींचंच. तर आता इथं बघा माझी सगळी कामं झालेली आहेत. आता हे शेवट क्लीन झालं की झालं. तर आता इथं तुम्ही बघू शकताय बरोबर 8 वाजलेले आहेत. तर इथं बघा सगळी कामं माझी झालेली आहेत आणि आता कसं चकचकीत क्लीन करून ठेवलं आहे मी सगळं असं. ही सगळी कामं माझी 8पर्यंत पूर्ण होतात. इथे स्वयंपाक वगैरे सगळा ठेवलेला आहे, सगळी म्हणजे सगळी कामं झालेली आहेत आता माझी. बघा.
तर मी आता रेडी झाले, आता सगळी कामं आवरलेत, आता मुलांना उठवायचं आणि त्यांचं आवरायचं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला अजून कोणते कोणते व्हिडिओ माझे पाहायला आवडतील तर तेही मला कमेंट करून सांगा. तर चला बाय.